वाई शहर व परिसरातून गहाळ झालेले मोबाईल वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेने हस्तगत करत तक्रारदार मूळ मालकाला केले परत. वाई पोलिसांची चमकदार कामगिरी. कराड तालुक्यातील आटके येथील BSNL कार्यालयातून कॉपर वायर व बॅटरी चोरी प्रकरणी कराड तालुक्यातील रेठरे खुर्द येथून दोन संशयित आरोपींना पोलिसांनी केले गजाआड. धावत्या रेल्वेखाली सापडून एकाचा मृत्यू. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर रेल्वे स्टेशन परिसरात घडली घटना. मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम पोलिसांकडून आहे सुरू. कराड शहरातील शाहू चौक ते दत्त चौक दरम्यान रस्त्यावर फळविक्री करणाऱ्यांवर करण्यात आली कारवाई. यंदा सातारा जिल्ह्यात हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार चांगल्या पावसाची शक्यता असल्याने फलटण नगर परिषदेने फलटण शहरातील जुन्या इमारतीचे सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणात 77 इमारती धोकादायक आढळल्या. धोकादायक इमारतीधारकांना नगर परिषदेने बजावली नोटीस. कराडच्या वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात CT scan सुविधा उपलब्ध. नागरिकांसाठी 24 तास ही सुविधा उपलब्ध राहणार असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कुंभार यांनी दिली. डंपरने जोरदार दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील व्यक्तीचा जागीच मृत्यू. या अपघातामध्ये मृत व्यक्तीची पत्नी गंभीर जखमी. हा अपघात लिमखिंडजवळ घडला. मृत व्यक्तीचे नाव रघुनाथ बापू खांदगे, वय 50, राहणार लिंब, तालुका सातारा. फलटण आसू रस्त्यावर फलटण तालुक्यातील धुळदेव येथे टेम्पोची दुचाकीला धडक बसल्याने 45 वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू. प्रकाश भानुदास कोल्हे, राहणार अलगुलेवाडी, तालुका फलटण असे मृत व्यक्तीचे नाव. दहिवडी शहरात अवजड वाहनांमुळे होत आहे वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडी नित्याचीच झाल्याने दहिवडीतील नागरिक त्रस्त. सातारा तालुक्यातील खोजेवाडी येथे भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून सुटका करून कोल्हा घुसला थेट जनावरांच्या गोठ्यात. कोरेगाव नगरपंचायत प्रशासनाने 20 अनधिकृत होर्डिंगधारकांना नगरपालिकेने बजावली नोटीस. सातारा जिल्ह्यात वळीव पाऊस पडल्यानंतर वातावरणातील बदलामुळे माण व कराड तालुक्यात निमोनिया तापाचे रुग्ण वाढले.
कराड शहरातील शंभूतीर्थ चौक परिसरात वाहतूक नियमाचे होत आहे उल्लंघन. वाहतूक पोलिसांच्या समोर अनेक वाहनचालकांचा मनमानी कारभार सुरू, याकडे प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त खटाव तालुक्यातील वडूज पोलीस ठाणे परिसरात वृक्षारोपण करण्यात येणार. बिल्डर विशाल अग्रवालचे महाबळेश्वर येथील बेकायदेशीर MPG hotel club जिल्हाधिकाऱ्यांनी केले सील. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विधानसभा लक्ष्य बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यात 7 जागेवर उमेदवारांची चाचपणी सुरू. रोटरी क्लबने कोयना नदीतील गाळ हटवला. स्वर्गीय वेणूताई चव्हाण यांच्या 41व्या पुण्यतिथीनिमित्त सौ. वेणूताई चव्हाण स्मारक कराड येथील पुतळ्यास राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी केले अभिवादन. दहावी व बारावीचा निकाल लागल्यानंतर सातारा जिल्ह्यात शैक्षणिक साहित्यांनी दुकाने गजबजली. पाचगणी नगरपरिषदेच्या आरोग्य विभागाचा व घनकचरा प्रक्रिया प्रकल्पाचा देशपातळीवर डंका. देशपातळीवर महत्त्वाचे समजले जाणारे ISO नामांकन नुकतेच मिळाले. ISO नामांकन प्राप्त करणारी महाराष्ट्रातील पहिलीच नगरपरिषद बनण्याचा मान पाचगणी नगरपरिषदेने पटकावला. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात 30 ते 35 जागा मिळणार असल्याचा ठाम विश्वास आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला. हॉटेल बेसिलिकच्या अतिक्रमणावर पाचगणी पालिकेचा हातोडा, जेसीबीच्या साहाय्याने करण्यात आली कारवाई. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सोलर कंपनीने माण तालुक्यातील शिखर शिंगणापुरात हजारो झाडांवर फिरवला जेसीबी. या प्रकरणी पर्यावरणप्रेमींतून संतापाची लाट. साताऱ्यात आपत्कालीन कक्ष सुरू. जिल्ह्यात पूरस्थिती हाताळण्यासाठी कराड आणि पाटण तालुक्यात नदीमध्ये बोटिंग चाचणी करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसचे सर्व आमदार करणार दुष्काळ पाहणी दौरा. कराड शहरात आज समितीची होणार बैठक, सर्व आमदार राहणार उपस्थित. सातारा येथील औद्योगिक वीज दरवाढीविरोधात वीज ग्राहक झाले आक्रमक.
सातारा ST बसस्थानकात चालकाचे ST बसवरील नियंत्रण सुटल्याने सातारा ST बसस्थानकात असलेले मिठाईचे दुकान ST चालकाने उडवले. या अपघातामध्ये मिठाई दुकानातील कामगार झाला गंभीर जखमी. सी वोटरच्या अंदाजाप्रमाणे सातारा जिल्ह्याची खासदारकीची माळ आमदार शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात पडणार. खासदार उदयनराजे भोसले यांचा होणार पराभव. आता 4 जूनलाच होणार चित्र स्पष्ट. कराड शहरात गल्लीबोळात भटक्या कुत्र्यांची दहशत. रात्रीच्या सुमारास नागरिकांवर भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या प्रमाणात वाढ. साताऱ्यात नगरपालिकेची होर्डिंग जप्तीची कारवाई जोमात.